नमस्कार मित्रांनो, Grey Market Trade या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत येणाऱ्या आठवड्यामध्ये आपण कशा पद्धतीने nifty आणि बँक निफ्टीमध्ये ट्रेडिंग करू शकतो, कोणत्या लेवल महत्त्वाच्या आहेत वीकली टाइम फ्रेममध्ये, कोणत्या लेवल आपल्याला डेली टाइम फ्रेममध्ये महत्त्वाच्या आहेत, याची सविस्तर चर्चा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर मित्रांनो, कंटिन्युअसली जर तुम्ही nifty bank निफ्टीला ट्रॅक करत असाल तर मार्केटमध्ये लास्ट वीकमध्ये नवीन लाईफ टाईम हाय तयार झालेला आहे आणि त्या हायपासून मार्केटमध्ये सेलिंग आलेलं आहे. जर तुम्ही वीकली टाइम फ्रेमवरती जर मार्केटला ऑब्झर्व केलं तर मार्केटमध्ये कुठं ना कुठे एक निगेटिव्ह कॅन्डल तयार होताना दिसते. nifty असू द्या, बँक nifty असू द्या किंवा कोणताही इंडेक्स जर तुम्ही घेतला तर मार्केटमध्ये हायर लेवल एक निगेटिव्ह कॅन्डल तयार होताना दिसते. आणि त्याच्यासोबत ग्लोबल मार्केट जर तुम्ही विचार केला तर ग्लोबल मार्केटमध्ये पण निगेटिव्ह न्यूज आहे. इस्रायल पॅलेस्टाईनचं युद्ध असेल, अमेरिकेमध्ये डाव जोन्समध्ये सेलिंग असेल, तर ह्या सगळ्या न्यूजचा जर इम्पॅक्ट इंडियन मार्केटवरती जर झाला तर उद्या म्हणजे सोमवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपल्याला nifty bank nifty gap down open होताना दिसतील. जरी मार्केट गॅप डाऊन ओपन झालं तर मार्केटसाठी मल्टिपल लेवलवरती सपोर्ट आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, पॅनिक न होता त्या सपोर्टला ब्रेक डाऊन मिळाल्यानंतरच मार्केटमध्ये सेलिंग करायचं आहे. मार्केट गॅप डाऊन ओपन झालं म्हणून डायरेक्ट सेलिंगमध्ये आपल्याला एंट्री करायची नाही. मार्केटला एक सर्टन प्राइस ॲक्शन तयार करून द्यायचं आहे, त्या प्राइस ॲक्शन नंतरच मार्केटमध्ये तुम्हाला ट्रेडिंग करायचं आहे. कारण की मार्केटमध्ये ज्यावेळेस निगेटिव्ह न्यूज असते त्यावेळेस मार्केट हे टेक्निकलपेक्षा सेंटिमेंटवरती जास्त ट्रेड करतं आणि जर तुम्ही ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन करून जर मार्केटमध्ये काम केला तर तुम्ही तिथं जे काय ट्रॅपिंग आहे तर त्या ट्रॅपिंगपासून वाचू शकता. कारण की येणाऱ्या आठवड्यामध्ये परत मार्केटला एक सुट्टी आहे, बुधवारी मार्केटला सुट्टी आहे, त्यामुळे बुधवारची बँक निफ्टीची एक्सपायरी ही मंगळवारी होणार आहे. त्यामुळे मार्केटमध्ये प्रीमियम ॲडजस्टमेंट भरपूर होणार आहे. मार्केटमध्ये गॅप डाऊन ओपनिंग नंतर विक्स वाढेल, विक्स वाढल्यानंतर तुमचं व्हॉलेटिलिटी वाढेल, व्हॉलेटिलिटी वाढली की मार्केटमध्ये जे काही रिटेल ट्रेडर आहेत ते रिटेल ट्रेडर ट्रॅप होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला उद्या मार्केटमध्ये काम करताना मार्केटला वॉच करून प्रॉपर प्राइस ॲक्शन नंतरच ट्रेडिंग करायचं आहे. गडबडीत मार्केट गॅप डाऊन ओपन झालं म्हणून मार्केटमध्ये सेलिंगसाठी जायचं नाही किंवा पुट साईडला ट्रेड करायचं नाही. भलेही तुमचा व्ह्यू मार्केटवरती उद्या निगेटिव्ह असू द्या, पण प्रॉपर प्राइस ॲक्शन नंतर मार्केटमध्ये तुम्ही एंट्री करा. कारण की मार्केटमध्ये आता 2 दिवस मार्केट हे सगळ्यांना ट्रॅप करू शकतं, बायर्सना पण ट्रॅप करणार आणि सेलर्सना ट्रॅप करणार आणि त्यानंतर त्याची ती जी काही दिशा आहे ती दिशा मार्केटमध्ये आपल्याला दिसू शकते. त्यामुळं 2 दिवस मार्केटमध्ये छोट्या लॉटवरती काम करा, छोट्या पोझिशन साईजवरती काम करा आणि प्रॉपर स्टॉप लॉस फॉलो करा. कारण की व्हॉलेटिलिटी खूप असणार आहे मार्केटमध्ये. गॅप डाऊन ओपनिंग जर झालं आणि गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर जर मार्केटमध्ये जर पोझिशन ॲडजस्टमेंटला सुरुवात झाली तर मार्केटमध्ये व्हॉलेटिलिटी वाढणार आहे. त्यामुळे जे काही तुमचे स्टॉप लॉस आहे ते स्टॉप लॉसेस 30 रुपये असू द्या, 40 रुपये असू द्या, ते 2-2 मिनिटात तुम्हाला ट्रिगर होताना दिसतील. त्यामुळे तुम्हाला प्रॉपर स्टॉप लॉस ठेवायचा, प्रॉपर एंट्री ठेवायची आहे, जेणेकरून तुमचे स्टॉप लॉस व्यवस्थित मिनिमाइज होतील किंवा व्यवस्थित प्रॉपर तिथं मर्ज होतील. त्यामुळे तुम्हाला मार्केटवरती प्रॉपर लेवलवरून काम करणं गरजेचं आहे. जर तुम्ही वीकली टाइम फ्रेमवरती बघितला तर वीकली टाइम फ्रेमवरती निफ्टीमध्ये एक शूटिंग स्टार कॅन्डल तयार झाली आहे. बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टीमध्ये पण टॉप लेवलला शूटिंग स्टार कॅन्डल तयार झाली आहे. मग शूटिंग स्टार कॅन्डलचं ॲक्टिव्हेशन कधी होतं, ज्यावेळेस मार्केट ह्या शूटिंग स्टार कॅन्डलच्या लोच्या खाली कंटिन्युअसली ट्रेड करतं. जर तुम्ही निफ्टीचा लो बघितला तर निफ्टीचा लो 22,500च्या दरम्यान आहे आणि क्रुशियल लेवल निफ्टीसाठी 22,500 आहे, कारण की एक राऊंड फिगर लेवल आणि ह्या लेवलच्या खाली मार्केटमध्ये एक सेलिंग आपल्याला अपेक्षित आहे. पण बँक जर तुम्ही निफ्टीचा विचार केला तर निफ्टीमध्ये जी काही पहिली महत्त्वाची लेवल आहे ती 22,300.
तर 22,300 ह्या लेवलला निफ्टीमध्ये एक जबरदस्त सपोर्ट आहे. त्यानंतर निफ्टीमध्ये दुसरा जो काही सपोर्ट आहे आपल्याला तो 22,150, कारण की 22,150 ह्या लेवलला मार्केटनं काय केलं आहे, ब्रेकआउट केलेलं आहे आणि ब्रेकआउट नंतर मार्केटमध्ये एक जबरदस्त बाईंग मोमेंटम आपल्याला आलेलं. त्यामुळे 22,300 नंतर 22,150 ही बँक निफ्टीसाठी एक सपोर्टची लेवल आहे. ही लेवल एक गोल्डन लेवल असणार. जर ह्या लेवलच्या खाली जर निफ्टी कंटिन्युअसली ट्रेड करायला चालू झाला तर निफ्टीमध्ये आपल्याला एक्स्ट्राचं सेलिंग बघायला मिळेल. त्यावेळेस निफ्टी हा 21,920 आणि 21,680 ह्या दोन लेवलकडे ट्रेड करताना दिसू शकेल, कारण की 22,150 अशी लेवल आहे की ह्या लेवलवरून मार्केटमध्ये एक सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. त्यामुळे मार्केटमध्ये येणाऱ्या आठवड्यामध्ये ह्या दोन लेवलला बँक निफ्टी कशा पद्धतीने होल्ड करतो, कशा पद्धतीने इथं प्राइस ॲक्शन तयार करतो हे बघणं तुम्हाला गरजेचं आहे. ओके, तर निफ्टीमध्ये ह्या दोन सपोर्टच्या लेवल झाल्या. तर निफ्टीमध्ये जर रेजिस्टन्सचा विचार केला तर निफ्टीमध्ये जो काही रेजिस्टन्स आहे तो पहिला रेजिस्टन्स असेल 22,700, दुसरा रेजिस्टन्स असेल तो 22,800. तर 22,700 22,800 ह्या लेवलच्या वरतीच निफ्टीमध्ये आपल्याला नवीन बायर्स ॲड होताना दिसतील. पण ग्लोबल न्यूज बघता, अमेरिकन मार्केट बघता तर मार्केटमध्ये एक निगेटिव्ह न्यूज फ्लो आहे. त्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्सपेक्षा सपोर्ट लेवलला मार्केटमध्ये प्रॉपर काम करणं गरजेचं आहे. जर हे सपोर्ट ब्रेक झाले तर तुम्ही मार्केटमध्ये सेलिंगची पोझिशन क्रिएट करू शकता किंवा मार्केटमध्ये जर हे सपोर्ट होल्ड झाले तर तुम्ही छोट्या क्वांटिटी सकट मार्केटमध्ये बाईंग पोझिशन क्रिएट करू शकता. पण बाईंग पोझिशनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जे काही टार्गेट आहे ते टार्गेट तुमच्या स्टॉप लॉसच्या प्रोपोर्शनमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे जर तुम्ही 30 रुपयाचा स्टॉप लॉस घ्यायला तयार असाल तर तुम्हाला टार्गेट आहे 30 ते 35 रुपयाचं टार्गेट जर अचीव झालं तर तुम्हाला त्या पोझिशनमधनं बाहेर पडायचं आहे. जर तुम्ही बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टीमध्ये क्रुशियल लेवल आहे ती 48,400 किंवा 48,500. तर 48,500 या लेवलच्या खाली बँक निफ्टीमध्ये आपल्याला 47,800 ही लेवल ओपन होताना दिसेल. पण त्यासाठी जी काही पहिली लेवल आहे ती 48,200, 48,200 या लेवलच्या खाली जर बँक निफ्टी जर ट्रेड करायला चालू झाला तरच बँक निफ्टीमध्ये आपल्याला 47,800 ही लेवल ओपन होताना दिसेल. आणि जर 47,800 लेवल ही होल्ड बँक निफ्टीला नाही झाली तर बँक निफ्टीमध्ये परत आपल्याला 47,800 या लेवलच्या खाली एक्स्ट्रा सेलिंग बघायला मिळेल. त्यावेळेस बँक निफ्टी हा 47,200 असेल, 46,800 असेल ह्या लेवलकडे ट्रेड करताना दिसू शकतो. तर बँक निफ्टीमध्ये आपण मार्केट सध्या काय की हायर लेवलला होल्ड करू शकतं, कारण की बँक निफ्टीमध्ये कुठं ना कुठं आपल्याला मल्टिपल टाइम सपोर्ट दिसत आहेत ॲज कम्पेअर टू निफ्टी. त्यामुळे बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जी काही बाय ऑन डीप स्ट्रॅटर्जी, ती बाय ऑन डीप स्ट्रॅटर्जी तुम्ही इथं बँक निफ्टीमध्ये प्रॉपर यूज करू शकता. बँक निफ्टीमध्ये जो काही रेजिस्टन्स आहे तो रेजिस्टन्स आपल्याला 48,800 असेल, त्यानंतर 49,100 असेल, ह्या दोन लेवलला बँक निफ्टीमध्ये आपल्याला रेजिस्टन्स इथं येताना दिसत आहे. त्यामुळे तुम्हाला बँक निफ्टीमध्ये जे काही लेवल वॉच करायचे आहे ती पहिली लेवल आहे ती 48,500, 48,200 आणि 47,800 ह्या तीन लेवल बँक निफ्टीसाठी do or डायचे लेवल आहेत. ह्या लेवलच्या खाली जोपर्यंत bank Nifty one day time फ्रेमवरती closing देत नाही, स्पेशली 47,800 ह्या लेवलच्या खाली वन डे टाईम फ्रेमवरती क्लोजिंग देत नाही तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये बेरिश मोमेंटम येणार नाही. बँक निफ्टीमध्ये नवीन जे काही सेलर्स आहेत ते सेलर्स आपल्याला कुठे ॲड होताना दिसतील, 47,800 ह्या लेवलच्या खाली बँक निफ्टीमध्ये नवीन सेलर्स तुम्हाला वीकली टाईम फ्रेमवरती ॲड होताना दिसतील. तर आता बघू की आपण डेली टाईम फ्रेमवरती बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीने ट्रेड करू शकतो, कारण की ओव्हरऑल मार्केट जर तुम्ही बघितलं तर ओव्हरऑल मार्केटमध्ये कुठं ना कुठं निगेटिव्ह प्राइस ॲक्शन तयार होताना दिसते डेली टाईम फ्रेमवरती. त्यामुळे आपल्याला उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये कशा पद्धतीनं nifty bank निफ्टीमध्ये डेली टाईम फ्रेमवरती आपल्याला हे करायचं आहे बघूया. कारण की जर मार्केट उद्या गॅप डाऊन ओपन झालं तर निफ्टीसाठी जो काही महत्त्वाचा सपोर्ट आहे तो 22,300. जर 22,300च्या दरम्यान जर nifty direct open झालं तर निफ्टीमध्ये ते एक सपोर्ट फाइंड आउट होऊ शकतो. पहिली कॅन्डल जर 22,300ला होल्ड केली आणि त्यानंतर जर त्या कॅन्डलमध्ये जर बाईंग जर थोडंफार आला आणि त्यानंतर जर बाईंग पहिल्या कॅन्डलच्या हायच्यावरती जर nifty trade करायला चालू झाला तर निफ्टीमध्ये थोडीफार रिकव्हरी आपल्याला बघायला मिळू शकते. पण निफ्टीमध्ये जर बाईंग साईडचा जर ट्रेड तुम्हाला घ्यायचा असेल तर निफ्टीमध्ये तुम्हाला काय करायला पाहिजे, प्रॉपर प्राइस ॲक्शन तयार झालं तरच तुम्हाला निफ्टीमध्ये बाईंग साईडचा ट्रेड घ्यायला पाहिजे, नाहीतर निफ्टीमध्ये आपल्याला एक ट्रॅपिंग बघायला मिळू शकतं. त्यामुळे nifty उद्या कुठं ओपन होतो, कशा पद्धतीने ओपन होतो हे बघणं खूप गरजेचं आहे. जर मार्केट 200-300 पॉईंट गॅप डाऊन open झालं, स्पेशली nifty जर 200 पॉईंट गॅप डाऊन ओपन झाला तर 22,300 ह्या लेवल एक सपोर्ट आहे, ह्या लेवलपासून एक बाईंग मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकते. त्यावेळेस nifty हा 22,380 आणि 22,420 ह्या दोन लेवलकडे जाताना दिसू शकतो. तर 22,420 ह्या लेवलला जर nifty आला तर निफ्टीमध्ये तुम्ही काय करू शकता, sell on rise strategy use करू शकता. जर 22,420 ह्या लेवलपासून जर सेलिंग यायला चालू झालं तर परत डे लोपर्यंत निफ्टीमध्ये आपल्याला सेलिंग येताना दिसू शकतं. त्यामुळे प्रॉपर प्राइस ॲक्शन तयार होत्या, गॅप डाऊन ओपनिंग नंतर मार्केटला कूल डाऊन होत्या आणि त्यानंतरच तुम्ही निफ्टीमध्ये ट्रेड प्लॅन करू शकता. तर आता बघूया की आपण बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीने ट्रेड प्लॅन करू शकतो. जर बँक nifty उद्या गॅप डाऊन ओपन झाला आणि गॅप डाऊन ओपनिंग नंतर जर बँक nifty 48,200 ह्या लेवलला जर होल्ड नाही झाला तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक सेलिंग बघायला मिळेल. त्यावेळेस पहिलं टार्गेट असेल ते 48,000, तर 48,000 ह्या लेवलपर्यंतच तुम्हाला टार्गेट ठेवायचा आहे. पहिल्या कॅन्डलचा लो ब्रेकडाऊन झाला तरच तुम्हाला सेलिंग करायचं आहे, नाहीतर तुम्हाला मार्केटमध्ये वेट अँड वॉच करायचा आहे. तर तुम्ही तिथं sell on rise strategy use करू शकता. हायर साईडला ज्यावेळेस बँक nifty 48,500 48,600 ह्या लेवलच्या दरम्यान जाईल त्यावेळेस तुम्ही बँक निफ्टीमध्ये सेलिंग करू शकता. त्यावेळेस परत बँक nifty डे लो किंवा जे काही 50% रिट्रेसमेंट असेल डे लोच्या पासून मार्केटमध्ये जो काही हाय तयार झाला तिथून हायपासून एक 50% करेक्शन आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतं. त्यामुळे तुम्ही बँक निफ्टीमध्ये उद्या sell on rise he strategy use करा. मार्केट जोपर्यंत आता स्पेशली बँक nifty जोपर्यंत आता 48,800 ह्या लेवलच्या वरती वन डे टाईम फ्रेमवरती क्लोजिंग देत नाही तोपर्यंत तुम्ही जर sell on rise he strategy use केली तर तुम्हाला बँक निफ्टीमध्ये बेटर रिस्क रिवॉर्ड रेशोचे ट्रेड बघायला मिळतील. जर क्लिअर कट जर सेलिंग करायचं असेल तर बँक निफ्टीला 47,800 ह्या लेवलच्या खाली वन डे टाईम फ्रेमवरती क्लोज होऊ द्यात, त्यानंतर तुम्हाला मार्केटमध्ये एक सेलिंग बघायला मिळू शकतं. तर मित्रांनो, मार्केटमध्ये मार्केट कुठं ओपन होतं हे बघणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मार्केट जर गॅप डाऊन ओपन झालं तर तुम्ही प्रॉपर लेवलचा वेट करा, प्रॉपर लेवलनंतर प्रॉपर प्राइस ॲक्शनचा वेट करा आणि त्यानुसार तुम्ही तुमचे ट्रेड प्लॅन करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.